राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास ठळक बातम्या, पीएम किसान, त्यासोबतच कर्जमाफी, पिक विमा, ladki bahin योजना, आजचा हवामान अंदाज अशा अनेक अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता वीस तारखेला मागे येणार होता, परंतु आला नाही. त्यामुळे आता पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता कधी येणार हे आपण पाहणार आहोत. आणि या शेतकऱ्यांच्या खात्यात आज चार हजार रुपये अनुदान जमा होतील याची देखील अपडेट पाहणार आहोत. शेतकऱ्यांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या वीसव्या हप्त्यांची प्रतीक्षा सर्वच राज्यातील शेतकरी पाहत आहेत. हप्ता येण्यापूर्वी ई के वाय सी आणि फार्मर I D काढून घ्यावी. सरकारने स्पष्ट केले आहे की ज्या शेतकऱ्यांनी माहिती योग्य व अद्ययावत केली असेल त्यांनाच योजनेचा लाभ वेळेत मिळेल. त्यासाठी शेतकऱ्यांनी त्वरित आजच ई के वाय सी पूर्ण करून वीसव्या हप्त्यांसाठी आपली पात्रता सुनिश्चित करावी. आणि पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता जून महिन्याच्या म्हणजेच की या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सात ते आठ दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान जमा होणार आहे. या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार जूनचा अकरावा हप्ता, परंतु अजूनही याबाबत अधिकृत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे महिला चिंतेत आहेत. पुढच्या आठ दिवसात महिलाच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. तर जून महिना संपायला अवघे आठ दिवस उरले आहेत आणि या दिवसातच कधीही महिलाच्या खात्यात दीड हजार रुपये जमा होऊ शकतात. पुढच्या आठवड्यात ladki bahin योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात एक हजार पाचशे रुपये जमा होतील असं सांगण्यात येत आहे. यासोबतच लाडक्या बहिणींसाठी सरकारने मोठा निर्णय घेतला. कोणता निर्णय घेतला याची माहिती पुढे आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यंदा मान्सून पूर्व पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांनी कापूस लागवड आटोपली. सध्या कपाशी कवळ्या अवस्थेत असून पावसाची नितांत आवश्यकता आहे. मात्र पाऊस गायब झाल्याने वानू गोगलगाईचा प्रादुर्भाव या पिकांवर दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमधून चिंता व्यक्त केली जात आहे. कवळ्या कपाशी पिकांवर वानू गोगलगाईचा प्रादुर्भाव. कांदा उत्पादक शेतकऱ्यांची स्थिती गंभीर, निर्यातीवरील निर्बंध शिथिल करण्याची मागणी करण्यात आली. राज्य शासनाच्या कृषी विभागाने पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत अर्ज भरण्याची अंतिम मुदत तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवली. यामुळे राज्यातील फळ उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. उन्हाळ्याच्या आगमनासोबतच बाजारात जांभळांची आवक देखील सुरू झाली असून यंदा औषधी गुणधर्म असलेल्या जांभळाला प्रति किलो दोनशे रुपये असा भाव मिळत आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून जांभळांचे महत्त्व वाढत असल्याने या फळाला ग्राहकांकडून मोठी मागणी दिसून येत आहे.
पावसाने डोळे वटारले, दुबार पेरणीचे संकट. म्हणजेच की मृगात पाऊस पडल्याने शेतकऱ्यांनी आपल्या शेतात महागा मोलांचे बी बियाणे व रासायनिक खते घेऊन पेरणी केली. मात्र गेल्या दहा दिवसांपासून पावसाने दांडी मारल्यामुळे पेरलेल्या पिकांची उगवण होत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट येऊन ठेपले असल्याने शेतकरी अडचणीत आला आहे. ई के वाय सीला लाभार्थ्यांची नकार घंटा. अळमनेर तालुक्यात मुदतवाढ तरी प्रतिसाद कमीच. बासष्ट हजार दोनशे सव्वीस कुटुंबांनी अद्यापही ई के वाय सी केलेली नाही. राज्यातील लाखो नागरिकांनी राशन ई के वाय सी केलेली नाही. आजच ई के वाय सी करून घ्या, नाहीतर आपल्याला पुढच्या महिन्यात राशन मिळणार नाही. ग्रुपने लालपरी बुक करा. आषाढीला विठ्ठलाच्या दर्शनासाठी स्वस्तात जा. कमीत कमी पन्नास जणांसाठी लालपरी बुक करा. पंढरपूरकडे जाणाऱ्या भाविकांसाठी सोयींसाठी सुविधा. डिजी लॉकर ॲपमध्ये आता वीज बिल देखील मिळणार. मृग कोरडा, दाटले चिंतेचे ढग. शेतकऱ्यांची आभाळाकडे नजर. वीस दिवसात एकोणपन्नास टक्के पावसाची तूट, पुन्हा पंचवीस जूनपर्यंत उघडीप. चाळीस आश्रमशाळाचे सात कोटी परिपोषण अनुदान रखडले. आश्रमशाळा संस्था चालकांकडून नाराजी, रक्कम अदा करण्याची मागणी करण्यात आली. परभणी जिल्ह्यातील अपडेट. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून वातावरणात बदल झाला आहे. काही ठिकाणी हलक्या सरी तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या सरी पडल्या. परिणामी वातावरणात गारवा निर्माण झाला. अनेक ठिकाणी पावसाअभावी खरीपाच्या पेरण्या खोळंबल्या आहेत. लातूर जिल्ह्यातील अपडेट आहे. अहमदाबाद विमान अपघातातील मृतांच्या कुटुंबियांना भरपाई देण्यास सुरुवात झाली. एअर इंडियाने प्रत्येक कुटुंबाला पंचवीस लाख रुपयांची मदत दिली. विविध योजनेतून घरकुल मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना पाच ब्रासपर्यंत मोफत वाळू उपलब्ध करून दिली जात आहे. पहिल्या टप्प्यात जप्त केलेली पाचशे एक्क्याऐंशी ब्रास वाळू चारशे पन्नास लाभार्थ्यांना देण्यात आली. सोलापूर जिल्ह्यातील अपडेट आहे. सोन्याच्या दरात आज वाढ झाली तर चांदी दरामध्ये मात्र घसरण पाहायला मिळत आहे. आज चोवीस कॅरेट सोन्यासाठी एक लाख सातशे पन्नास रुपये तर बावीस कॅरेटसाठी ब्याण्णव हजार तीनशे पन्नास रुपये आणि अठरा कॅरेटसाठी पंच्याहत्तर हजार पाचशे साठ रुपये असा भाव आहे. पेरणी व पीक काढणी एकाच वेळी सुरू होते, त्यामुळे या काळात मजूर मिळणे अवघड बनत आहे. त्यामुळे शेतकरी आता कृषी यंत्राचा आधार घेत आहेत. पेरणीपासून काढणीपर्यंतचे अनेक कामे आता यंत्राच्या सहाय्यानेच. ट्रॅक्टर, रोटावेटर, नांगर, पेरणी यंत्रे आणि कापणी यंत्रे यासारख्या साधनामुळे वेळ आणि श्रम दोन्ही देखील बचत होत आहे. सरकारी योजना आणि अनुदानामुळे कृषी यंत्राची उपलब्धता वाढली असून लहान शेतकरी देखील याचा वापर करू लागले आहेत.
खरीप हंगामावर अनिश्चिततेचे सावट, पावसाने अचानक दांडी मारल्याने शेतकरी चिंतेत. रिमझिम पावसामुळेच भागत आहेत पिकांची तहान. विषमुक्त शेतीसाठी शेतकऱ्यांचा प्रयत्न, तेहतीस देशी गायींचे संगोपन, वडी काळातील भावंडाचा पुढाकार, शेतीसाठी शेणखताचा वापर, बागासह इतर पिके देखील जोमात. जालना जिल्ह्यातील अपडेट. नांदेड कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत असलेल्या नवा मोंढा बाजार समितीत सध्या भुईमुग शेंगांची आवक सुरू झाली आणि या शेंगांना कमाल पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे, अशी माहिती बाजार समितीच्या सूत्रांनी दिली. आयातीने साधला डाव, देशी डाळींचा कमी झाला भाव, बळीराजा उत्पादन घ्यायचे की नाही या चिंतेत, खाद्यतेल दर देखील कमी झाले. असे आहेत डाळीचे दर, तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पॉईंट शून्य राबविण्यात येत आहे. कोल्हापूर परिमंडल अंतर्गत येणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यात नऊ तर सांगली जिल्ह्यात अकरा प्रकल्प सुरू झालेत. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील चौतीस हजार शेतकऱ्यांना आता दिवसा वीज पुरवठा मिळणार. खिचडी की दाल तडका, तेल डाळीचे दर आवाक्यात आल्याने मिळाला दिलासा. भाजीपाल्यासह अन्य किराणा साहित्य मात्र कडाडलेच. सणाच्या पूर्वी काहीसा दिलासा. असे आहेत तेलांचे दर, तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. शिवभोजन थाळीचा गरिबांना आधार, परभणी जिल्ह्यात तेहतीस केंद्र सुरूच आहेत. या योजनेत केवळ दहा रुपयांमध्ये जेवण उपलब्ध होते. युरियाची बाधा झाल्यास जनावरांची काय घ्याल काळजी? पशुखाद्य चारा प्रक्रियेत युरियाचा अतिरिक्त वापर टाळण्याचे पशुतज्ज्ञांचा सल्ला. मराठवाड्यात म्हणजेच की मराठवाड्यातील आठ जिल्ह्यात पाच दिवस कमीच पाऊस. विदर्भात दोन दिवसानंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. सौर ऊर्जेच्या दिशेने वाटचाल, एकोणतीस गावांची सौर ग्राम स्पर्धेसाठी निवड. पाच हजार लोकसंख्येची गावे स्पर्धेत निवड झालेल्या एका गावाला मिळणार एक कोटींचे बक्षीस. जालना जिल्ह्यातील अपडेट आहे. खाजगी शाळांच्या शुल्क वाढीवर सर्वच आमदार गप्प का? पालकांची खुलेआम लूट. जिल्हा परिषदेत दोनशे रुपयात मिळणाऱ्या गणवेशासाठी खाजगी शाळेत मोजावे लागतात सहा हजार रुपये. फळपीक विमा योजनेसाठी शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक करण्यात आला आहे. लिंबू, द्राक्षे, पेरू, संत्रा या चार पिकांसाठी तीस जूनची मुदत ठेवण्यात आली आहे, तर अन्य पिकासाठी चौदा व एकतीस जुलै अशी मुदत ठेवण्यात आली आहे. रखडलेल्या मशागतीच्या कामांना वेग, पेरणी सुरू होण्याची शेतकऱ्यांना आशा. शेतात काही ठिकाणी अद्यापही साचलेले पाणी. अहमदनगर म्हणजेच की अहिल्यानगर जिल्ह्यातील अपडेट.
ही अपडेट राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची. किडके बियाणे पेरणीसाठी अनुदानाची योजना खोटी ठरली. कृषी विभागाचा कारभार. हातकणंगले तालुक्यात भुईमुग बियाण्यासाठी शेतकऱ्यांना मनस्ताप, खरीपांचे गणित बिघडणार. कृषी विभागाकडून अनुदानावर मिळणारे भुईमुगाचे बियाणे ताब्यात घेताना हातकणंगले तालुक्यातील शेतकऱ्यांनी शनिवारी चांगली दमछाक झाली. कागदपत्राच्या तपासणीच्या घोळात चार तास शेतकऱ्यांना तिष्ठच बसावे लागले. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांबरोबरच शेतकऱ्यांची वादावादी झाली. विशेष म्हणजेच की अनेकांनी शेंगांचे पोते उघडून बघितले तर बियाणे निकृष्ट असल्याचे समोर आल्याने संताप व्यक्त केला. शेतकऱ्यांनी थेट तक्रार करून असे बियाणे आमच्या माती कशासाठी मारता, पेरणीची घात संपत चालली आहे, बियाणे वेळेत मिळत नाहीत, यातून कृषी विभागाला काय साध्य करायचे असा सवाल केला. पाणीपट्टी घरपट्टी माफ महत्त्वाची अपडेट आहे. का माफ करण्यात आली आणि कोणत्या तालुक्यातील कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही घरपट्टी माफ असेल आणि कोणत्या कारणामुळे याची माहिती पाहणार आहोत. खाजगी शाळांमध्ये विविध मार्गाने लूट होत असताना जिल्हा परिषदेच्या शाळा ओस पडत आहेत. गोरगरिबांची मुले शिकणाऱ्या या शाळांनाही भरभराट आणण्यासाठी ग्रामपंचायतीने आता अनेक ऑफर आणले आहेत. त्यातीलच एक ऑफर म्हणजेच की तुमच्या पाल्यांना जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश दिले तर तुम्हाला पाणीपट्टी घरपट्टी माफ केली जाईल असा ठराव घेतला. हा ठराव उमरी, देगलूर, बिलोली, लोहा या तालुक्यातील ग्रामपंचायतीने खास ठराव घेतला आहे. नांदेड जिल्ह्यातील अपडेट. राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. कोकण आणि घाटमाथ्याला इशारा. विदर्भात मात्र पावसाची प्रतीक्षा कायम. म्हणजेच की कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे. हवामान विभागाने पुढील पाच दिवस या भागातील पाऊस कायम राहील असा अंदाज दिला. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, नगर तसेच खानदेशातील काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज दिला आहे. विदर्भात देखील पावसाचा अंदाज आहे. पूर्व विदर्भात आज आणि उद्या काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सोमवारपासून विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमीच राहण्याची शक्यता आहे. आज आणि उद्या छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच सोमवारपासून पुढील तीन दिवस काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला.